हे आहे सह्याद्री माझा, बातमी नाही, ही आहे जनतेची लढाई.
हा, चलत नाही, सोबत आहे, माझ्यासोबत येते आता बघा.
रस्त्यावर तर चलत होता हा, चलता चलताना हे केलाय. कुठं होता हा? ट्रिपल सीट चाललाय, मला
चला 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 चला.
ही गाडी ही गाडी
बघून उतरलाय.
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
कशाला आहे? ही गाडी कशाला आहे?
हा, मग चलत चालले होता ना, ह्याची काय गरज होती मध्ये बोलायची?
दोन गाड्या. दंड टाका ना तुम्ही. तुम्ही आरतुरा कशाला बोलता?
तुला बोलायचंय ना मी?
चुकलंय ना ते आरतुरा आता बोलू नका.
हा, का बरं बोलत नाही?
दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो मी?
त्याला आहे का लिहायचा बोलायला?
हा, काय बोललो होतो ना?
काय बोललं त्यानं? काय बोललं त्यानं?
हा,
अरे बोललो होतो का?
आता बी बोलतोय त्यानं.
वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का? तुम्ही आम्हाला बघून लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही? मग दीड दमडीचे आहेत का
लोक काय म्हणतील?
दीड वकील आहेत
आम्ही?
काय
का आम्ही?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
म्हणतील लोक? मला माहिती नाही.
हा, मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी?
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतं ना पण.
बोलून बोलला नाही ना, मी झोपत नाही.
बोलायचं भान ठेवा तुम्ही.
एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात, वरून बाई इज्जत घालते नाही.
कोण दोन गाड्या का ही एक गाडी आहे आणि ही.
ट्रिपल सीटने स्कूटरवर प्रवास करणाऱ्या तरुणींना फटकारणाऱ्या महिला पोलीस कॉन्स्टेबल चा आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. या नव्या व्हिडिओमध्ये त्यांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वकिलांनाही थेट सुनावलं आहे. वकिलांनी त्यांच्या भाषाशैलीवर आक्षेप घेतल्यावर कॉन्स्टेबल यांनी परखड शब्दात उत्तर दिलं. तुम्ही आम्हाला दीड दमडीचा वकील म्हणालात का, असा सवाल वकिलांकडून विचारण्यात आला. यावर प्रणित यांनी तुम्ही सिग्नल का तोडला असं म्हणत वकिलांना थेट जाब विचारला. या प्रकारचा व्हिडिओ पाहता अनेकांनी पोलिसांच्या कडक शिस्तीचं कौतुक केलं असलं तरी काही जणांनी त्यांच्या बोलण्याच्या शैलीवर प्रश्न उपस्थित केले आहेत. सदर व्हिडिओवर सोशल मीडियावर चर्चेची लाट उसळली आहे. नेमकं काय घडलं पहा व्हिडिओ आणि ठरवा तुमचं मत.
मला काय करता येते तुम्ही?
हा, ह्यांचा व्हिडिओ करा.
कर बिनधास्त कर, जा कुठं द्यायचंय तिथे.
बोला बोला बोला
बोला बोला.
सिग्नल तोडून पळायला लागलात, रोखल्यानंतर तुमची मी वकील आहे हे.
कोण? नाही नाही, दीड दमडीचं कोण होतं? दीड दमडीचं
हा?
दीड दमडीचं कोण
काय
कोण होतं?
बोललं?
दीड दमडीचं कोण होतं?
मला माहिती होतं का ते वकील आहेत म्हणून?
अहो, आम्ही निघालतोच ना, आम्ही
दंड टाका ना मग, दंड टाका ना, दंड टाका ना,
का
निघालतोच ना.
पडलंय ना तुमची.
बोलला असताना ह्याची काय गरज होती? ह्याची काय गरज?
का बरं त्यानं सोबत आहे ना, दंड टाका ना तुम्ही.
ह्या पोराची काय गरज होती? सोबत होता, रस्त्यावर तर चलत होता हा, चलता चलताना हे केलाय.
हा, चलत नाही, सोबत आहे, माझ्यासोबत येते आता बघा.
कुठं होता हा? ट्रिपल सीट चाललाय, मला
चला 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 चला.
ही
बघून उतरलाय.
दोन गाड्या येतात, ट्रिपल सीट दोन गाड्या येतात.
गाडी ही गाडी कशाला आहे? ही गाडी कशाला आहे?
हा, मग चलत चालले होता ना, ह्याची काय गरज होती मध्ये बोलायची?
दोन गाड्या. दंड टाका ना तुम्ही. तुम्ही आरतुरा कशाला बोलता?
तुला बोलायचंय ना मी?
चुकलंय ना ते आरतुरा आता बोलू नका.
हा, का बरं बोलत नाही?
दंड टाका ना, चुकलंय ना आमचं.
तुला वयाचा लिहाज आहे का?
हा, काय बोललो मी?
त्याला आहे का लिहायचा बोलायला?
काय बोललं त्यानं?
काय बोललो होतो ना? अरे
काय बोललं त्यानं?
हा,
तू बोललो होतो का?
आता बी बोलतोय त्यानं.
वकील आहे, वकील आहे म्हणजे अरे तुम्ही आमच्या पांढऱ्यावरती इज्जत करताय का? तुम्ही आम्हाला बघून लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत का आम्ही? मग
लोक काय म्हणतील?
दीड दमडीचे वकील आहेत
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
काय
का आम्ही?
दीड दमडीचे आहेत का आम्ही?
म्हणतील लोक? मला माहिती नाही.
हा, मग माहिती कसं नसतंय?
तुला दिसले का मी? तुला दिसले का मी?
माहिती नाही का?
दिसले का मी?
आम्ही बोललोत का? आम्ही बोललोत का काही?
आम्ही तुम्हाला काय वर्दीवाशी काय बोललो?
एक एक शब्द बोललो होतो का आम्ही?
अजून लाव, कुठं तुला वेळ करून कुठं द्यायचा तिथे जा.
तर टाकतो ना.
जा केस बोलून बोलला नाही ना, मी
नाही, आम्ही बोललोच काही नव्हतं ना पण.
बोलायचं भान ठेवा तुम्ही.
झोपत नाही. एक तर सिग्नल तोडलं, ट्रिपल सीट आहात, वरून बाई इज्जत घालते नाही.
कोण दोन गाड्या का ही एक गाडी आहे आणि ही एक गाडी आहे.
तू नको, तू नंतर आलायस, तू तू नंतर आलायस,
कुठून ही कपडे घेऊन कोण आले?
तू नंतर आलेला आहेस, समजलं ना? नंतर आलायस, घे अजून करून.
हो, घेतो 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 ना.